मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहोत वडसा शहरामध्ये आणि वडसा शहरामध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील एकमेव मात्र रेल्वे स्टेशन आहे जो वडसा शहरामध्ये लाभलेला आहे. आणि हा एक गडचिरोली जिल्ह्यामध्येच हा एकमात्र असा बोगदा आहे जो याच्यावरतून रेल्वे जातो. आणि त्या बोगद्याच्या खालतो जर बघितलं मित्रांनो तर पाणी, अस्वच्छता आणि पावसाळ्यामध्ये या बोगद्यामधील जे काही पाण्याचं प्रमाण असते तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आणि येणारा जाणारा मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद होतो. आता विषय हा आहे की हा जो बोगदा बनलेला आहे मित्रांनो, हा याच्यासाठी बनलेला आहे की जो ट्रॅफिक जाम होत होता फाटकमुळे तो या बोगद्याच्या आतमधून जनमानूस जावं, सर्वसामान्य माणसाला त्रास न व्हावं यासाठी हा बोगदा बनवण्यात आलेला होता. परंतु या बोगद्याला आता लगभग 4 ते 5 वर्ष झालेले असावीत अंदाजे, परंतु या बोगद्याखालचं जो पाणी आहे तो साचून राहतो. पावसामध्ये खूप मोठा समस्या निर्माण होतो, कारण पाणी जो आहे तो 1-1.5 फूटवर पर्यंत जमा होतो आणि अस्वच्छता, येणारे जाणारे लोक या पाण्यातूनच जात असतात, येत असतात आणि कधी कधी तर पूर्णपणे पॅक होऊन जातो हा बोगदा, कारण पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असतो. मित्रांनो, हा खूप मोठा एक गंभीर प्रश्न आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा एकमात्र असा बोगदा लाभलेला आहे जिथं रेल्वे स्टेशन आहे वडसा शहराला आणि इथं या बोगद्याखालतं जर आले तर तुम्हाला खूपच एक घाणेरडापणा वाटतो, अस्वच्छता वाटतो. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्यावरती? रेल्वे प्रशासन म्हणा, त्याच्यावरती आपले जे काही जनप्रतिनिधी आहेत त्यांचं काम काय आहे? ते लोक का बरं रेल्वे प्रशासनामध्ये जाऊन विचारत नाही, चौकशी करत नाही की तुम्ही जो बोगदा बनवून दिलेला आहे त्या बोगद्याचा फायदा काय आहे? जो फायदा सर्वसामान्य माणसाला व्हायला पाहिजे या बोगद्याच्या माध्यमातून, तो फायदा आपल्याला होताना दिसत नाही. तुमची प्रतिक्रिया काय आहे मित्रांनो? असे जे बोगदे आहेत त्या बोगद्यामध्ये नेहमीच तुमच्याकडे पण बोगद्यामध्ये पाणी साचून राहतो का, की फक्त हा गडचिरोली जिल्ह्यामध्येच असे प्रसंग आम्हाला पाहायला मिळतात, आमच्या नशिबी आम्हाला थोपल्या जातात? तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कदाचित जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.